नमस्कार मैत्रिणींनो, प्रीती ब्लॉग फॅमिलीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज व्हिडिओमध्ये मी सध्या खूप फॅशनमध्ये असलेले अँटिक आणि हायगोल्ड दागिने डिझाईन आणि कलेक्शन घेऊन आलेली आहे. हा व्हिडिओ क्लिप न करता शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मैत्रिणींनो, ही ज्वेलरीमध्ये नवनवी डिझाईन पाहायला मिळतात. सध्या असे ज्वेलरी दागिने खूप जास्त फॅशनमध्ये आहे. त्यामध्ये पूर्ण गोल्डन मॅट फिनिशिंग, मोती वर्क आणि पुष्कळ प्रकारचे असे दागिनेसुद्धा या ज्वेलरीमध्ये आहे. यामध्ये पूर्ण दागिने हे गोल्डन आणि मॅट फिनिशिंगमध्ये आहे. या दागिन्यामध्ये गोल्डन मोती वर्क किंवा गोल्डन मोती लागलेले आहे, रेड मोती लागलेले आहे आणि त्यामध्ये एडी स्टोनसुद्धा आहे. या एडी स्टोनमध्ये सुद्धा रेड आणि ब्ल्यू, ब्लॅक असे वेगवेगळे वेगवेगळे कलरसुद्धा अवेलेबल आहे. गोल्डन मोतीवाले खूप सुंदर अशी ही दागिने लागलेले आहे आणि या दागिन्याला मागे गोंधा लागलेला आहे, गोंधा दिलेला असतो आणि या ज्वेलरीमध्ये नवीन नवीन डिझाईन पाहायला मिळतात. सध्या असे ज्वेलरी दागिने खूप जास्त फॅशनमध्ये आहे. यामध्ये पूर्ण गोल्डन किंवा मॅट फिनिशिंगवाले दागिने हे असे पूर्ण पॉलिश न जाणारे दागिने आहे की तुम्ही ते सरळरित्या वापरू शकता किंवा खूप साध्या पाण्याने वापरू शकता. ही छोटे छोटे लग्न, छोटे लग्न किंवा प्रोग्राममध्ये वापरू शकता. अगदी इझी वेअर करू शकता. दिसताना छान असे क्लासिक लुक देतात, दिसायला रॉयल लुक देतात, मॉडर्न आणि स्टायलिशसुद्धा हे असे दागिने दिसतात. ही दागिने साडीवर किंवा नऊवारीवर असे सुंदर हे दागिने खूप छान असे दिसतात. तुम्ही कधीही या दागिन्याला वापरू शकता आणि कुठेही आणि कधीही वापरू शकता. जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा या दागिन्यामध्ये तुम्हाला नवीन अजून आम्ही डिझाईन पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू आणि या दागिन्यामध्ये खूप सारे असे प्रकार आहे, बांगडी, नेकलेस आणि पूर्ण मोतीहार, वेगवेगळे असे अजून आणखी डिझाईन अवेलेबल आहे. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी नवीन नवीन डिझाईन आणि नवीन प्रकार दाखवणार आणि खूप असे छान माझ्याकडे अँटिक कलेक्शनसुद्धा आहे आणि माझे स्वतःचे दुकान असल्यामुळे मी हे सगळे दागिने माझ्याकडेच मी ठेवत असते आणि आम्ही ते दागिने आम्ही विकायला ठेवलेले असल्यामुळे मी तुम्हाला सगळे ही दागिने तुम्हाला मी दाखवणार आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.